हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर शिवन्याची ना आज थोडीशी फोटोशूट करणार आहे आम्ही. तर तिला ना नऊ महिने पूर्ण झाले आणि दहावा स्टार्ट झाला आहे, म्हणजे टेन मंथ स्टार्ट झाला आहे तिला. तर म्हटलं चला तिचे थोडीशी फोटोशूट करू. तर सिम्पल असं डेकोरेशन पण करणार आहे आम्ही. तर आता तुम्हाला माहिती आहे, दर महिन्याच महिन्याला आम्ही फोटोशूट करतोय तिचे, म्हणजे पहिल्या महिन्यापासून तर आता नववा महिना संपत आला तिचा, तर नवव्या महिन्यापर्यंत आम्ही तिचे फोटोशूट करीत आलेलो आहे. मग म्हणलं चला आज पण तिचे थोडेसे फोटोशूट करू. तर तेरा तारखेला म्हणजे तेरा डेट आहे तिचीवाली, बर्थडे डेट तेरा पाच आहे. तर मग आज म्हणलं चला तिचे फोटोशूट करू. तर आहे ना आता महाशिवरात्र पण जवळ आली, तुम्हाला माहीतच आहे रविवारी महाशिवरात्री येता पण येत्या पंधरा तारखेला रविवारी महाशिवरात्री आहे. तर त्या निमित्ताने म्हटलं चला तिचे थोडेसे महाशिवरात्रीचंच फोटोशूट करू. आणि महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाला पण आम्ही जाणार आहे. खूप मस्त असा कार्यक्रम असतो महाशिवरात्रीला. तर महाशिवरात्रीचं सिम्पल असं डेकोरेशन करणार आहे. तर डेकोरेशन करायला सुरुवात करते आता. आणि खूप उशीर पण झाला आहे, तर घाईघाईमध्येच आता सगळं घाईघाईमध्येच आवरणार आहे. तर आता डेकोरेशनचं आधी सगळं पण तयार करून घेते आणि त्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर आता शिवन्याचं आवरून झालंय, इथं ठेवायचंय तिला. मस्त अशी फ्रॉक घातली अनुने तिला. अनुला मेकअप करायला लावला होता. हम्म पिलू ती ड्रेसकडेच बघतीये. ए पिलू, शिवन्या, ही शिवन्या आहे का? ड्रेसकडे बघू राहिली ती.
शिवन्या, आय शिवन्या, बुवा बुवा आले बाबा, धलू धलू तुला धलू अग धरते तुला.
ती ड्रेस कडे ये चमकते ना, याच्याकडे बघती ती. तोडायचा विचार आहे काय पिलू? ए पिलू, काय हो राहिलं, काय हो राहिलं? हम्म ड्रेसनी पार बसून गेलं घेतलं तिनं डायरेक्ट सोप्यावर. सोनू आधी लावते तिला. ए परी, ही फ्रॉकनी परी फ्रॉकवानीच दिसते आहे ना? कसं तिनं लॉंग फ्रॉक आहे, किती छान दिसते परी फ्रॉकवानी. काय चालू आहे? अय अयो, सॉस घातली तिने, काढून टाकली बरं का.
तोडायचा विचार.
तर आता महाशिवरात्रीनिमित्तच थोडंसं फोटोशूट केलेलं आहे आम्ही. सिम्पल असं डेकोरेशन केलं आहे महाशिवरात्रीनिमित्त. ओम नम शिवाय काढलेलं आहे आणि पिंड पण काढली थोडीशी, म्हणजे पिंड काढून त्रिशूळ काढलं आहे. नाईन पिलू ना, नाईन काय केलं, मोडून टाकलं. पिलू, ए शिवन्या, ए शिवन्या, ती पहिली कशी पाहती पिंडा कर.
पिलू, ए पिलू, काय चालू आहे? बुवा आ आ. तर मस्त असं ओम नमः शिवाय काढलं, पिंड पण काढली आहे आणि नाईन मंथ कंप्लीट झाले तिला, त्याच्यामुळं नाईन काढलेलं आहे. काय ग? तर महिन्याच्या महिन्याला आम्ही फोटोशूट करतो हे तर माहीतच आहे. तर ह्या बी महिन्यात म्हटलं चला तिचं थोडंसं फोटोशूट करू, कारण की आता महाशिवरात्र पण आलेली आहे, रविवारी महाशिवरात्र आहे, त्यामुळे तिचं महाशिवरात्रीचंच बनवलं मस्त असं फोटोशूट. काय ग, काय चालू आहे पिलूचं? मस्त खेळते ना पिलू? हा, <laughs> तिचा ड्रेसच खूप मोठा आहे त्याच्यापेक्षा, भारी दिसतं पण पिल्लूला, है ना? हो, मस्त खेळते ती, भारी खेळती ना. शिवन्या, शिवन्या सगळं मोडून टाकते. ए शिव, असं नाही करू, तू सगळं ओढून घेतलं. हा काय आहे पिलू? तर तिचं पाहिलं कसं खेळायचं काम चालू आहे, सगळं गोळा करून घेतलंय तिने. <laughs> एक फोटो पण घेऊन नाही दिला पिल्लू तू. हा जाऊ दे आता, जाऊ दे, ओढलंय तिनं सगळं. ए पिल्लू, तिला थोडं वर घेता का? गोळा करून घेतलंय तिनं. तर आता इथे ना शिवन्याने सगळं गोळा करून घेतलंय, त्यामुळे झालं तिचं फोटोशूट. चला आता पिलू चल. हम्म, नाईन मंथ खाऊन टाकलाय ना, नाईन मंथ खाऊन टाकलं. अयो अयो, हो काय? हम्म, <laughs> कशी खेळ हसती ना ती. अयो, सॉक्स का बरं काढली ग? सॉक्स घातली होती तिला, काढून टाकली तिनं. सॉक्स ठेवीतच नाही पायात आम्ही, आम्हाला आवडत नाही सॉक्स. हा है ना? तू खुळकुळा घे ना, तुला खुळकुळा धर धर धर. हम्म, पकड पकड पकड, वाजव बरं. कसं वाजवतो तो? वाजून दाखव दाखव. अय्यो, असं वाजवत्या, लय भारी वाजवत्या, मस्त वाजवते पिल्लू. <laughs> अनुकड बघती गेले अनु दीदी. पिल्लू कसं वाजवते? वाजून दाखव ना खुळकुळा. कसं वाजवतो? असं वाजवतो? अय्यो लय भारी वाजवतो. औ औ, कसं वाजवतो?
हा लय भारी वाजतो, बिघडून टाकत्या हाय ना. त्यांच्या मनावर घ्यावं लागतं, ते जसं खेळतील तसंच ठेवावं लागतं. आता ती खुळखुळ्याच्या नादी लागली बरं का, खुळखुळ्याच्या नादी लागले पिल्लू. पडला पाय, घे त्याला, घे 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 ना खुळखुळ्याला, घे ना पिल्लू. <laughs> अय्यो लय सायकल चालवती, लय सायकल चालवती. अय्यो औ काय इठा बाई, इठा बाई कडायची कशी करायची? पप्पा पप्पा <laughs> औ औ इठा बाई, इठा बाई कडायची. अयो लय शहाण आहे मा पिल्लू. महाशिवरात्री आली बिठाबाई कडायची. हो बाप्पा कडायचा, देव बाप्पा देव बाप्पा. हम्म भारी बाप्पा करती ग, भारी बाप्पा करती पिल्लू. औ बाप्पा करायचा, बरं आपण बाप्पा करू. हा मागच्या वर्षी महाशिवरात्रीला पिल्लू पोटात होती है ना पिल्लू? हा <laughs> मोबाईल धरायचा आहे तुला, मोबाईल. अयो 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 का हो का हो गागत बाहेर, का हो का हो करतो? अयो लय भारी सायकल खेळते बाई पिल्लू. सोनं कशी गाडीचा आवाज घेतीये, म्हणजे गाडी आली मिस्टरांचे दूध घालून आलेले, लगेच तिकडे मागं बघती पाहिलं का? हे बघा आलेले इथे आताच दुधावरून. तुमची गाडी बाहेर वाजली, पिल्लू बाहेर का नसं घेऊन राहिली? हा ना बाहेर लगेच लक्ष देऊ राहिली. पहिले मला आवाज देती. ऐ ऐ ऐ कोण आलं बाहेर? पप्पा आले ना? हा चला चल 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 अगे चल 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 चला चल.